शहादा तालुक्यातील सन 2025 ते 30 या कालावधीसाठी एकूण 35 ग्रामपंचायतींचं आरक्षण सोडण्यात आलं. या आरक्षणामध्ये आमच्या आदिवासी काही गावांवरती अन्याय झालेला आहे. देऊर, कामखेडा व खेरवे बडगाव अशा काही गावांना गेल्या 40 ते 70 वर्षापासून, म्हणजे स्वातंत्र्य झाल्यापासून आजपर्यंत सरपंच पदाचं आरक्षण सोडण्यात आलेलं नाही आहे. हे आरक्षण सोडत असताना कुणीतरी गडबड घोटाळा करून आमच्या आदिवासी लोकांना या आरक्षणापासून वंचित ठेवत आहे. म्हणून या वंचित राहिलेल्या आमच्या आदिवासी प्रवर्गातील लोकांना, या गावातील लोकांना सरपंच पदाचं आरक्षण मिळावं यासाठी आम्ही दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी बिरसा फायटर्स व भारत आदिवासी सेना या दोन संघटना मिळून आम्ही माननीय प्रांत अधिकारी शहादा यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार आहोत. या ठिय्या आंदोलनामध्ये शहादा तालुक्यात ज्या ज्या आदिवासी प्रवर्गातील लोकांना आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही आहे, सरपंच पद मिळालेलं नाही आहे, त्यांनी या आंदोलनामध्ये सामील व्हावं असं आम्ही जाहीर आवाहन करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.